पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या अन्यायकारक संच मान्यता शासन निर्णयाविरोधात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघानं आज जिल्हा परिषद कोल्हापूर कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडलं. या निर्णयामुळे हजारो शिक्षक बेरोजगार होण्याच्या स्थितीत असून गरीब आणि बहुजन विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर प्रतिकूल परिणाम होणार असल्याचा गंभीर आरोप यावेळी संघटनेकडून करण्यात आला आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनानं उच्च प्राथमिक शाळातील शिक्षकांच्या संच मान्यतेबाबत निर्णय जाहीर केलाय. मात्र या निर्णयामुळे राज्यभरातल्या सुमारे पंचवीस हजार शिक्षकांची पदं रद्द होण्याची शक्यता असून नव्वद टक्के सरकारी उच्च प्राथमिक शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. यामुळं प्राथमिक शाळांवरही पन्नास टक्के प्रतिकूल परिणाम होणार असल्याचा इशारा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघानं केलाय. या पार्श्वभूमीवर आज संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या कोल्हापूर कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. हा शासन निर्णय केवळ शिक्षकांचाच नव्हे तर विद्यार्थ्यांचाही अधिकार हिरावणार आहे. घटनेतील कलम पंचेचाळीस नुसार चौदा वयोगटापर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण देण्याची जबाबदारी सरकारची आहे. मात्र सरकार ती जबाबदारी टाळण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप जिल्हाध्यक्ष रविकुमार पाटील यांनी केलाय.
त्यामुळं पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णया आधारे बदल्या करू नयेत, जुन्याच संच मान्यतेच्या आधारे बदल्या कराव्यात, ही आमची महत्त्वाची मागणी आहे. त्याचबरोबर आर टी I act दोन हजार नऊ नुसार जे शासनाची जबाबदारी आहे किंवा भारतीय घटनेतली पंच कलमाची जबाबदारी, पंचेचाळीसाव्या कलमाची जबाबदारी आहे, ती सरकारनं झटकू नये, ही आमची एक मागणी आहे. मागण्या मान्य झाल्या नाही तर राज्यभर आंदोलन होणार आहे. पहिल्या टप्प्यात जे कोल्हापुरात होतं ते राज्यात शिस्त, त्यामुळे हे कोल्हापुरातनं सुरुवात आहे. राज्यभर याचा तीव्र प्रस्ताव पडसाद पाहायला मिळतील. याच्यानंतर इतरही आंदोलन इतर रूपात शाळा बंद वगैरे अशा स्वरूपात सुद्धा हे आंदोलन जाण्याची शक्यता आहे.
याचबरोबर अतिरिक्त ठरवलेल्या शिक्षकांबाबत न्यायालयीन स्थगिती असतानाही शासन निर्णयाच्या आडून जिल्हास्तरावर ऑनलाईन बदलीच्या माध्यमातून संच मान्यता लादली जाते. त्यामुळं मागील जुन्या निकषानुसारच संच मान्यता देऊन बदल्या तत्काळ करण्यात याव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी माध्यमिक शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.